चला आता सात दिवसाची मलाई माझी गोळा झालेली. तुम्हाला खूपदा मी वेगवेगळ्या प्रकारच्या तूप काढून दाखवलेले, पण आज पुन्हा वेगळ्या प्रकारचं मी तूप तुम्हाला बनवून दाखवणार आहे. सोपी पद्धत, पाच मिनिटात आपलं तूप तयार होतं आणि लोणीसुद्धा पाच मिनिटात लोणीसुद्धा आपली तयार होते. जास्त फेटायचे पण काही गरज राहत नाही. तर चला सर्वात आधी कसे हात बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त प्रार्थना. तर चला आता सातच दिवसाची मलाई माझी गोळा झालेली. सात दिवसाची मलाईमध्ये बघा दीड किलो तूप तर नक्कीच निघून येतं. तर ते कशा प्रकारे काढायचं ते बघा. आपले म्हणजे लोणीसुद्धा वाया जाऊ नये त्यासाठी ही ट्रिक मी वापरलेली आहे. तर आपल्याला याच्यात आहे ना एका पातेलीमध्ये मलाई सर्व काही मी काढून घेतलेली आहे. याच्यामध्ये ना इनो टाकायचा, ना लिंबू पावडर, लिंबू सॅलेड टाकायचं, ना दही टाकायची, काहीच नाही. मी फक्त मलाई काढली, एका पातेलीमध्ये टाकली आणि तिला बघा आता आपल्याला फक्त फेटून घ्यायची, जास्त वेळ फेटावी लागत नाही. तुम्ही ते वरण गोटायची रहीने गोटलं ना तरीसुद्धा चालतं. तर मी याच्याने गोटते आता. बघा फेटून घ्यायचे मस्तपैकी खूप, म्हणजे पाच तर दहा मिनटं आपल्याला हे फेटायचे, जास्त वेळ फेटायची गरज नाही आहे. तर बघा एवढी मलाई माझी इथं गोळा झालेली आहे. तर बघा मी याच्यानेच फेटते, याच्याने खूप छान मस्त फेटलं जातं आणि लोणी पटापट आपली तयार होते. तर काय जास्त वेळ लागत नाही, ना मिक्सर ना काही ना काही. तर याच्यानेच खूप छान आपली मलाई मस्त तयार होते, लोणी मस्त तयार होते याच्याने. सॉरी, लोणीच्या जागेवर.
आठवते त्याला करणार कोणते.
तर बघा एवढं फेटलं गेलं. बघा तुम्हाला दिसतंय का कशी लोणी लोणी तयार होते इथं.
झालेलं.
तर चला थोडा आता या चम्मचने पण करून घेते मी. तर बघा आता चम्मचने पण मी आता असं फेटून घेणार आहे त्याला. आपली लोणी इथं बघा तयार होते हे चम्मचने याच्याने चम्मचने याच्याने अशा प्रकारे पाच मिनटं पूर्ण मी असं फेटतच राहते. असंच एकसारखं फेटत राहायचं आहे. तुम्हाला मी तीन चार वेळा तुपाचा व्हिडिओ टाकलेला आहे, पण हा व्हिडिओ खूपच छान आहे. आणि आता आपण सहसा करून विकतचं तूप आणतच नाही, घरीच बनवतो. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. पटकन तूप तयार होतं, आपल्याला वेळ पण लागत नाही आणि भांडे काहीच भांडे भरत नाही. फक्त आपले मलाईचे आणि ही एक पातेली आणि तूप बनवायची एक पातेली, बस एवढेच भांडे भरतात. जास्त भांडे पण भरत नाही आणि आपल्याला जास्त ताण पण पडत नाही.
तर बघा आता मी डबे धुवून सुद्धा इथं पाणी टाकून दिलेलं आहे. आता आपला लोणीचा गोळा तुम्हाला दिसतोय ना, लोणीचा गोळा छान प्रकारे असा तयार होतोय. मी ना निंबू सोडा टाकला नाही, दही टाकले ना, काही काहीच काही टाकले नाही. तर अशा प्रकारे सुद्धा दही तूप छान प्रकारे तर अशा प्रकारे सर्व काही आपलं फेटलं गेलेलं आहे. डबे धुवून सुद्धा मी इथं पाणी टाकून दिलेलं आहे, कारण आपल्याला आता गोळा काढायचा आहे लोणीचा. हे बघा, आणि आता मी बर्फ बनवायला ठेवलेला आहे, पण तो एकच तास झालेला आहे, पूर्ण बर्फ नाही झालेला आहे. त्यासाठी पूर्ण ते बर्फाचं पाणी आणि बर्फाचे तुकडे तुकडे ते इथं टाकणार आहे, कारण की आपला लोणीचा गोळा पटकन असा निघून येतो. त्यासाठी ही स्ट्रिक खूप छान असते. दुसरी कोणतीही स्ट्रिक तुम्ही वापरू नका. फक्त लोणी निघाल्यानंतर, लोणी तयार झाल्यानंतर फक्त आपल्याला बर्फाचे तुकडे टाकायचे आहे तिथं. हे बघा, हे आणलेलं आहे मी, एकच तास झालेला आहे. हे बघा थोडे थोडे, आणि हे सर्व काही गार पाणी आणि थोडे थोडे तुकडे खाली झालेले आहे फक्त. तर ते आपल्याला इथं टाकायचे आहे. पूर्ण झालेले नाही माझे, नाही तर पूर्ण तुकडे टाकायचे. हा बर्फाचं पाणी किंवा बर्फाचे तुकडे टाकल्यानंतर आहे ना आपला लोणीचा गोळा इतका पटकन तयार होतो ना आणि पटकन निघतो तो. त्यासाठी खूपच छान स्ट्रिक आहे ही. तर आता बघा सर्व तुकडे मी असं टाकून दिलेले आहेत. खाली पूर्ण चिपकून गेलेले ते असे छोटे छोटे तुकडे बघा असं. आता लोणीचा गोळा मी इथून काढून घेणार आहे, थोडंसं पूर्णपणे असं हे करून. आता आपल्याला दुसरी पातेली घ्यायची. मी मोठी पातेली का घेतलेली आहे, कारण की ओतायला नको, त्यासाठी मी इथं मोठी पातेली घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये हा लोणीचा गोळा मी टाकणार आहे. बघा आपल्याला जास्त पाण्याची पण गरज राहत नाही. बघा खूपच छान मस्त आणि किती पांढरं शुभ्र. कमी दिवसाच्या राहता ना, सात आठ दिवसाच्या, तर पांढरं शुभ्र आणि तूपसुद्धा पांढरं शुभ्र येतं. आणि तुम्हाला एक स्टिक अजून सांगायची बाकी, त्याच्याने रवेदार तूप येतं.
अशा प्रकारे मी आता इथून सर्व काही लोणी काढून घेतलेली. आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं, आता हे जे पाणी आहे ना खाली, हे आता बसू द्यायचं, याला रात्रभर असंच झाकून ठेवायचं. त्याच्यातून आपल्याला ताकसुद्धा बनवता येतं किंवा पनीरसुद्धा बनवता येतं. तर मी तुम्हाला त्याचंसुद्धा पनीर बनवून दाखवणार आहे, तोसुद्धा व्हिडिओ तुम्हाला मी अपलोड करणार आहे. तर आता हा लोणीचा गोळा मी गॅसवरती ठेवणार आहे. मी आता इथं गॅसवरती ठेवलेला आहे. आणि बघा आपल्या तूप बनवायचे आपल्याला इथं आता सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला तूप बनवायची आणि हे ताकाचं पाणी आहे, तुम्ही ताकही बनवू शकता किंवा पनीरही बनवू शकता. हे रात्रभर जर असं ठेवलं नाही पाणी तर आपल्याला गाळून त्याचं पनीर बनवता येतं. तर बघा आपलं तूप बनवायची इथं सुरुवात झालेली आहे. थोडं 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 कमी कमी होत जातं. हे बघा आता दोन मिनटात होऊन जाईल. हे बनायला पण काही वेळ लागत नाही. हे बघा आता एवढं तर झालंच. बघा तुम्ही बघू शकता एकदम गावरानी पूर्ण शुद्ध तूप इथं आपलं झालेलं आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण शुद्ध तूप आपलं इथं झालेलं आहे. आणि तुम्हाला आता मी ती जी स्ट्रीक आहे ना ती मी तुम्हाला तुम्ही बघू शकता आपलं तूप इथं आता होण्यातच आहे. आणि हे बघा खूपच छान तूप आपला असं तयार झालेलं आहे, अजून पूर्ण तयार झालेलं आहे. मी गेल्या टायमाला तूप बनवलं तेव्हा हे असंच गाळून घेतलं होतं, पण मला एका ताईने खूप गोड ताईने गोड कमेंट केली होती मला की हे तूप तुमचं थोडंसं कच्चं राहिलेलं आहे, त्यासाठी मी त्याला आता पूर्णच बनवणार आहे. त्या ताईंची कमेंट खूप छान होती, तर मला खूप आवडलं त्यांची कमेंट ऐकून. मग मी आता पूर्णपणे त्या ताईंचा व्हिडिओ बघितला होता मी, त्यांचं जसं तूप आहे ना तसंच मी आता इथं बनवणार आहे, पूर्ण होऊ देणार आहे. हे आता अजून कच्चं आहे थोडं, तर मी असंच कच्चंच काढून घेतलं होतं, पण त्या ताईंनी मला असं कमेंट करून सांगितलं, त्यासाठी मी आता बघा त्यांनी जसं केलं तसंच मी पूर्ण पक्कं तूप बनवते इथं. आणि मी तुम्हाला माझी एक स्ट्रिक मी इथं सांगणार आहे, ती कोणती स्ट्रिक ती तुम्ही आता बघा. बघा अजूनसुद्धा कच्चं आहे तूप.
आता आपलं तूप इथं झालेलं आहे. आता आपल्याला इथं थोडंसं मीठ टाकायचं आहे. हे बघा, मी इथं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर पाणीचा छपका मारायचा आहे, म्हणजे याच्याने ना खूप असं रवेदार तूप येतं आणि रवेदार तूप दिसायला पण छान आणि खायला पण छान असतं. त्यासाठी बघा ही ट्रिक मी वापरलेली आहे, तुम्ही सुद्धा वापरू शकता. आमच्या आधी गाई म्हशी होत्या ना, तर माझी सासू असंच तूप बनवायची. तर तीन चार प्रकारचे वेगवेगळे स्ट्रिक त्यांनी मला शिकवल्या होत्या, तर मी तसंच तुम्हाला पण दाखवते. आत्ता आपलं तूप पूर्ण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण असं काचेसारखं तूप इथं आपलं झालेलं आहे. हे बघा, आत्ता झालं आपलं तूप इथं पूर्ण. बघा, पूर्ण शुद्ध तूप आपलं इथं झालेलं आहे. विकतचं तूप पण छानच असतं, पण त्याच्यामध्ये काय मिक्स केलेलं असतं आपल्याला थोडी माहिती असतं. आपलं हे घरचं खूप शुद्ध तूप असतं आणि आपल्या शरीराला सुद्धा हानिकारक नसतं. त्यासाठी बनवा घरच्या घरी तूप. तर चला, मी आता हे तुम्ही प्लास्टिकच्या बरणीमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये भरलं तरीसुद्धा चालतं. मी आता हे आधी काढून घेणार आहे. मी तूप अशा प्रकारे गाळून घेतलेलं आहे. आता जेवढे तेवढे पकडणे धरून आपल्याला हे पण टाकून घ्यायचं आहे. पूर्ण तूप इथं मी गाळून घेतलेलं आहे आणि तरीसुद्धा तुम्ही बघू शकता तूप आपलं इथं छानच प्रकारे झालेलं आहे. बघा, एक ते दीड किलो तूप इथं आपलं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. पातेली मोठी त्याच्यामुळे तुम्हाला असं दिसतंय. बघा, जवळून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, जवळून दाखवते.
खूपच छान तूप आपलं इथं निघालेलं आहे. तर चला, तुम्हाला आजचा माझा तुपाचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप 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 गरज आहे. आता मी हे तूप एकाच बरणीमध्ये मावणार नाही, मी आता दोन बरण्यांमध्ये भरणार आहे. ही एक किलोची बरणी आहे माझी. बघा, एक बरणी तर भरून गेली. आता ही सुद्धा अर्धी भरली, म्हणजे दीड किलो तूप आपल्या इथं निघालेलं आहे. तर चला, कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. सर्वजणांना नवं वर्ष आता येतं आहे, तर सर्वजणांना खूप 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 शुभेच्छा आणि तुमचं नवा साल खूप छान आरोग्यदायी जावो अशी स्वामींचरणी मी प्रार्थना करते. तुम्हाला दाखवते मी. बघा, तूप रवेदार हे बघा, पूर्ण रवेदार तूप आहे. रात्रीचा वेळ आहे त्यासाठी तुम्हाला असं दिसतंय, पण खूपच छान तूप माझं इथं झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. चला, आता बरण्या लावून मी ठेवून देते. तर चला, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. Bye bye.